नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. खास म्हणजे जे मस्ट have blouses आपल्याकडे असायला हवेत, जे आता सध्या ट्रेंडिंगमध्ये पण आहे आणि ज्यामुळे काय होईल, तुमच्या कुठल्याही साडीवर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन blouse शिवण्याची गरज भासणार नाही. तर चला जास्त वेळ न घालवता हा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर पहिल्या प्रकारचा blouse म्हणजे फर्स्ट जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे हे आहे मल्टी कलरचं blouse. बघा, हे मी एक रेडीमेड कापड म्हणजे readymadeblouse नाही आहे, हे मी कापड घेऊन शिवलेलं blouse आहे. बघा, यामध्ये भरपूर असे कलर्स आहेत आणि पॅटर्न पण खूप वेगळं आहे. जेव्हा तुम्ही प्लेन साडीवर हे अशा टाईपचे blouse घालाल किंवा एखादा काठपदरच्या गोल्डन साडीवर तुम्ही जर हे blouse घातलं तर अतिशय सुंदर असा हा लुक येतो. तर बघा, अशा टाईपचं blouse तुमच्याकडे नक्कीच असायला हवं. नेक्स्ट blouse आहे हे जे ट्रेंडिंगवालं बेल स्लीवचं blouse, यामध्ये डिफरंट कलर पण अवेलेबल आहे. हे 250ला मी घेतलं आहे. तर हे पण तुमच्या कुठल्याही प्लेन किंवा प्रिंटेड साडीवर चालून जाईल. आणि हा कलर घेण्याचं कारण म्हणजे येलो किंवा स्किन कलर किंवा आणखी कुठल्याही कलरवर म्हणजे स्काय ब्ल्यूवर वगैरे हे खूप छान दिसतं. नंतर आपण नेक्स्ट blouse बघूया, जे आहे वेल्वेटमध्ये, जे थर्ड blouse आत्ता जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर हे एक आहे, हा ब्लॅक दिसतोय दिसताना, पण हा आहे नेव्ही ब्ल्यू. तर माझ्याकडे अशा प्लेन 2-3 साड्या होत्या ज्याच्यावर मला हे blouse घ्यायचं होतं. तर हे बघा, हे तुमच्या काठपदराच्या साडीवर किंवा लेहंगा वगैरे असेल जुना तर त्यावरही हे खूप छान दिसतं. तर असे हे blouse तुम्ही घेऊ शकता. याची किंमत मी 350ला मी हे घेतलं आहे. तर बघा, अशा प्रकारचं हे सुंदर blouse तुमच्याकडे असायला हवं. नंतर नेक्स्ट blouse आहे ते म्हणजे हे पिंक कलरचं blouse. बघा, अशा टाईपच्या ह्याच्या स्लीव्ज आहे, जे फुग्याच्या बाह्या म्हणतो ना आपण, तशा फुग्यामध्ये ह्या बाह्या आहेत आणि इथे छान हे. तर हे कुठे घालणार असं blouse तुम्ही घ्याल पण कुठे घालणार? तर यामध्येही भरपूर कलर होते, पण मी हा घेण्याचं कारण म्हणजे माझ्याकडे एक कॉटनची साडी होती व्हाईट आणि त्याला मला थोडं डिफरंट द्यायचा होता लुक, म्हणून मी हे साडीचं लुकसाठी हा घेतला आहे. तुम्ही चिंतामणी कलरच्या साडीवर, येलो कलरच्या साडीवरही हे घालू शकता, खूप छान वाटेल. तर बघा, आणि फुग्याच्या बाह्या असल्यामुळे थोडंसं वेगळा लुकही हा देईल. तुम्ही ट्रॅडिशनल साडी जेव्हा वेअर करता ट्रॅडिशनल लुक, तेव्हा पण हे छान लुक देतं. तर बघा, असंही एक blouse तुमच्याकडे असायलाच हवं. नंतर नेक्स्ट म्हणजे मी घातलेलं हे खणाचं blouse. तर बघा, हे खणाचं blouse घेताना मी थोडंसं विचारत होते की हे कशावर मॅच होईल का नाही, पण आज मी या ब्लॅक कलरच्या साडीवर हे घातलं आहे आणि मला असं वाटतं की परफेक्ट वाटते. तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की खरंच हे छान वाटतंय का. तर असंही तुम्ही एक मिसमॅच टाईपमध्ये एखादं blouse असावं. तुमच्याकडे जर गोल्डन कलरची साडी असेल किंवा ऑरेंज कलरची साडी असेल त्यावरही कॉटनच्या साडीवरही खूप छान वाटेल.
नेक्स्ट blouse आहे हे इक्कत प्रिंटचं आणि बघा याला जे जॅकेट स्टाईलमध्ये त्याचं हे आहे लुक आहे तो खूप छान दिसेल. कारण जर तुमच्याकडे कॉटनच्या साड्या जास्त वापरत असाल किंवा कॉटन तुम्हाला आवडत असेल किंवा बघा प्लेन साड्या तुम्हाला आवडत असतील तर त्यावरही हे जॅकेट style आणि जॅकेट style असल्यामुळे काय होईल, थोडंसं कॉर्पोरेट किंवा ऑफिस लुक तुम्हाला यामधनं येईल. बघा या साडीवरही मी हे जर घातलं असतं तर आज खूप छान दिसलं असतं, पण मी थोडं कॉन्ट्रास्ट म्हणून हे घातलं आहे. तर हे जॅकेट style blouse तुमचा खरंच लुक छान वाटेल. बघा तुम्ही एखाद्या स्कर्टवरही असं blouse टीम अप करू शकता. आणि हे blouse तुम्ही ऑरेंज कलर असेल, ग्रीन असेल, ब्राऊन असेल किंवा प्लेन ब्ल्यू जरी साडी असेल त्यावरही खूप सुंदर दिसेल. आणि मी जे घातलं आहे ब्लॅक साडी त्यावर तर हे खूप उठून दिसलं असतं. तर बघा अशा टाईपचं एक blouse तुम्ही नक्कीच तुमच्याकडे ठेवा. बघा नेक्स्ट blouse मी दाखवते तुम्हाला व्हाईट कलरचं जे माझ्या कलेक्शनमध्ये आहे. तर अशा व्हाईट कलरचं blouse आणि त्याला गोल्डन कलरचं थोडंसं वर्क आहे यावर. तर मी जेव्हा हे blouse एक पर्पल कलरची साडी आहे माझ्याकडे काठपदरमध्ये, त्याला थोडंसं गोल्डन वर्क पण आहे त्यावर, तर त्यावर हे जेव्हा जेव्हा घातलं मी तेव्हा तो लुक एकदम खूप सुंदर आणि एन्हान्स वाटला. तसंच तुम्ही बॉटल ग्रीनच्या साडीसोबतही हे blouse टीमअप करू शकता, खूप सुंदर असा लुक आहे. हे readymadeblouse आहे. तुम्ही म्हणाल व्हाईट blouse, मग त्यात काय, आम्ही पण घालतो ना व्हाईट blouse, पण व्हाईट blouse घेताना थोडंसं हे बघा याच्यामध्ये मी दोन्ही टाईपचं वर्क थोडं घेतलं आहे, म्हणजे सिल्वर पण लुक आहे याचा आणि गोल्डन पण. म्हणजे जेव्हा तुमची साडी गोल्डन सिल्वर टाईपमध्ये असेल तेव्हा दोन्ही टाईपवर तुम्ही हे टीमअप करू शकता. बघा तर असं सुंदर हे blouse आहे, तुम्ही अशा टाईपचं blouse घेऊ शकता. एक blouse तुमच्याकडे असायलाच हवं. नेक्स्ट आपलं blouse आहे खूप डिफरंट असं हे blouse मी तयार करून घेतलं आहे. म्हणजे हा कापड मला बाजारात मिळाला होता आणि मी खूप इझिली मार्केटमधनं हा कापड घेतला आणि शिवून घेतलं हे. तर शिवूनही घेतल्यावर याचा लुक खूप छान आहे, म्हणजे मला जसं पाहिजे तसं मी गळा वगैरे घेतला आहे. आणि म्हणजे हे जे blouse आहे ते व्हर्सटाईल, म्हणजे कुठल्याही साडीवर तुम्ही हे घाला खूप छान वाटेल. कुठला काठपदर असेल किंवा कुठलंही वर्कची साडी असेल त्यावर हे अतिशय छान दिसणार आहे. तर बघा अशा टाईपचं एखादं कापड तुम्ही घेऊन असं शिवू शकता. मी हा कलर मला छान वाटला म्हणून मी हा घेतला. तुम्ही कुठल्याही कलरमध्ये हे अशा बघा मिरर वर्क आहे याला, तर ते अतिशय छान दिसतं. व्हाईट कलरच्या साडीवर हे खूप उठून दिसतं. तर असं blouse तुम्ही एक नक्की ठेवा. तर बघा नेक्स्ट आपलं blouse आहे हे कॉटनचं blouse. हे थोडं कॉस्टली आहे, म्हणजे मी 600 रुपयाला हे घेतलं आहे, पण त्याचं कापड पण तसं सुंदर आहे आणि प्रिंट पण खूप युनिक आहे, त्यामुळे मी हे याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले थोडे पैसे. बट बघा या ब्लॅक साडीवर जरी मी हे घातलं असतं तरी खूप छान दिसलं असतं. किंवा खण साडी असेल, तुमची प्रिंटेड साडी असेल, नंतर कॉटनची जरी नेव्ही ब्ल्यू कलरची जी निघाली आता साडी त्यावरही हे blouse खूप छान दिसतं.
तर अशा टाईपचं एक blouse नक्की तुम्ही घेऊन ठेवा कुठल्याही साडीवर मॅच करायला. बघा याच्यामध्ये पोपटी कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ब्लॅक कलर आहे किंवा ऑरेंज कलर आहे. हे सगळ्या याच्यावर हे खूप सुंदर दिसणार आहे. तर असं blouse एक नक्की तुमच्याकडे असायलाच हवं. नंतर कॉटनमध्येच मी दुसरं blouse तुम्हाला दाखवणार आहे. हे मी 250ला घेतलं आहे. तर बघा इझिली म्हणजे खूप असं जाड पण नाही, याला खूप अस्तर जाड लावलेलं नाही आहे. तर तुम्हाला जर लाईट असं blouse हवं असेल तर तुम्ही ब्लॅक कलरचं blouse अशा टाईपमध्ये घेऊ शकता. ब्राऊन, ब्लॅक आणि थोडंसं व्हाईट कलरमध्ये असणार आहे हे blouse. कुठल्याही साडीवर छान दिसेल. ब्राऊन कलर असेल, ब्लॅक कलर असेल तर त्यावर तुम्ही हे इझिली घाला. व्हाईट कलरच्या साडीवरही हे खूप छान दिसेल. आणि थोडंसं बघा कॉटनच्या ज्या साड्या असतात त्याला असं थोडंसं बंद गळ्याचं जर blouse घातलं तर थोडासा ऑफिशियल आणि वेगळाच लुक येतो. तर तुम्ही हे पण blouse तयार करू शकता अशा टाईपमध्ये, किंवा तुम्ही जर कापड मिळत नसेल तर डायरेक्ट रेडीमेडमध्ये मी 250ला हे blouse घेतले आणि खूप छान आहे. ब्लू कलरची साडी असेल, रेड असेल किंवा तुमच्याकडे एखादी ब्राऊन कलरची प्रिंटेड साडी असेल त्यावरही हे blouse खूप खुलून दिसतं. तर बघा अशा टाईपचे blouse तुम्ही एक असावं प्लेन हिरवं पेक्षा जर तुम्ही असं प्रिंटेडमध्ये जर असेल तर वेगळा थोडासा लुक क्रिएट होतो आहे. आणि बघा बघा असं घातल्यावर असं खूप छान वाटतंय. आता आपण जाऊया लास्ट ब्लाऊजकडे. हे मी घेतलं आहे ग्रीन कलरमध्ये, डार्क ग्रीन कलर आहे हा. आणि बघा याची प्रिंट बघू शकता तुम्ही जवळून. तर अशा टाईपचं हे 200 रुपयाला blouse मला मिळाले, स्ट्रेचेबलमध्ये आहे आणि खूप छान. बघा गळा पण खूप मोठा नाही आहे, समोरून असा व्यवस्थित असा हा गळा आहे. आणि हे blouse जर तुम्ही कुठल्याही म्हणजे कुठल्याही म्हटल्यापेक्षा एखाद्या छान येल्लो कलर किंवा अशा प्लेन साड्यांवर जर ट्रिमअप केलं, कारण मला प्लेन साड्या खूप आवडतात. आणि हे बघा असं जर येल्लो कलर ऑरेंज कलरवर जर घातलं तर अतिशय छान हा कलर दिसणार आहे, तर उठून पण दिसणार आहे. असे माझ्याकडे 3 blouses आहे, एक रेड आहे, एक थोडंसं मी मल्टी कलरमध्ये घेतलं आहे आणि एक हा. तर असे जे blouses असतात तुम्हाला वर्षभर blouse म्हणजे एकदा जरी तुम्ही घेतलं वर्षभर काय तुम्हाला बरेच दिवस blouses स्टिच करण्याचं काम पडणार नाही. आणि तुम्ही हे व्हर्सटाईल म्हणजे कुठेही वापरू शकता. आणि हे काय आहे स्ट्रेचेबल blouse, स्ट्रेचेबल blouse जेव्हा असतात ना तेव्हा एक वेगळंच आपल्याला कम्फर्ट वाटत असतो आणि खूप टोचत पण नाही. हे blouses खूप छान आहेत, तर तुम्ही नक्की हे blouses ट्राय करा. तर बघा हे मी blouses तुमच्याबरोबर शेअर केले आहेत. हे ब्लाउजेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा. Thanks for watching this video.